आपल्याला ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना त्यात फार मोठी घडामोड ह्या आजरा शहरामध्ये गेली. 8 ते 10 दिवसामध्ये उमेदवारी निवडण्याच्या दृष्टिकोनातनं प्रत्येक विविध पक्षाच्या विविध संघटनेच्या माध्यमातून बऱ्याचशा घडामोडी आजरा शहरामध्ये झाल्या, बरेचसे तर्क वितर्क लढवले गेले. पण त्याच्यामध्ये आम्हाला अगदी कौतुकानं आपल्या पत्रकार बंधूंना नमूद करावं असं वाटते की आजऱ्यातला बहुसंख्य मुस्लिम समाज हा आमच्या आघाडीच्या माध्यमातून ताराराणी आघाडीच्या पाठीमागं किंबहुना अशोक अण्णांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी, त्यांना भरभक्कम पाठिंबा देण्यासाठी आजरा शहरातील तमाम मुस्लिम बांधव अगदी हिरिरीनं ह्या याच्यामध्ये ताराराणी आघाडीच्या मागे खंबीरपणे उभा आहे आणि त्यांचेही 5-6 उमेदवार आमच्या ह्या ताराराणी आघाडीमध्ये आम्ही समावेश करून घेतलेले आहे. त्यामुळे ही आघाडी जी आहे ही सर्वपक्षीय सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाणारी अशी ही आघाडी आमची ही पूर्ण आज स्वीकारत आहे. आणि या आघाडीच्या अंतर्गत असणारे हे जे आपले 17, एक नगराध्यक्षाचा उमेदवार आणि बाकी इतर 17 प्रभागाप्रमाणे उमेदवार आहेत, त्याची मी अधिकृत घोषणा आज आपल्यासमोर करतोय. तर पहिला सगळ्यात उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आमचे जे आहेत आमचे नेते आणि अशोक काशीनाथ चराटे हे पहिले. या प्रभाग क्रमांक 1च्या उमेदवार सौ अश्विनी संजय चव्हाण, प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवार सौ पूजा अश्विन डोंगरे, प्रभाग क्रमांक 3च्या OBC महिला उमेदवार आहेत आमच्या सौ समीना वसीम खेडेकर. ह्या 3 नंबर प्रभागाच्या खेडेकर या उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार आहेत सर्वसाधारण पुरुष श्रीयुत रशीद मोहम्मद पठाण. प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवार आहेत महिला उमेदवार आहेत सौ निशांत समीर चांद.
वेळेवर आले.
प्रभाग क्रमांक 6च्या उमेदवार आहेत सर्वसाधारण महिला सौ अन्वी अनिरुद्ध केसरकर. बहुतेक आलेलं नाही, त्यांचे पती आले. उभा नमस्कार करा, त्यांच्या मिसेस आहेत त्या आलेल्या नाही. प्रभाग क्रमांक 7च्या उमेदवार आहेत अनुसूचित जाती महिला ही राखीव उमेदवार आपल्या सौ बालिका सचिन कांबळे. सौ बालिका सचिन कांबळे. प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार आहेत OBC उमेदवार आहेत ते श्री इक्बाल इब्राहिम शेख. प्रभाग क्रमांक 9च्या उमेदवार आहेत OBC महिला या देखील ह्या यास्मीन कुदरत लतीफ, सौ यास्मीन कुदरत लतीफ.
दर्गा गल्ली 9 नंबर, सौ यास्मीन कुदरत लतीफ.
ठीक.
प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार आहेत, सर्वसाधारण पुरुष आहेत, सिकंदर इस्माईल दरवाजकर. सिकंदर भाई.
चाचा.
प्रभाग क्रमांक 11च्या उमेदवार आहेत, सर्वसाधारण महिला सौ गीता संजय सावंत. त्या नाहीत, बाहेर गेले, त्यांचे पती उभं राहिले, उभं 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 राहा फक्त.
उभा इकडे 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 ये ना.
यांच्या मिसेस या प्रभाग क्रमांक 11च्या अधिकृत उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 12चे उमेदवार आहेत, सर्वसाधारण पुरुष श्री अनिकेत अशोक चराटी. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 13चे सर्वसाधारण पुरुष उमेदवार आमचे परेश कृष्णाजी पोतदार. प्रभाग क्रमांक 14चे उमेदवार आहेत श्री सिद्धेश विलास नाईक. प्रभाग क्रमांक 15चे अधिकृत उमेदवार आहेत श्री शैलेश नारायण सावंत. प्रभाग क्रमांक 16 सर्वसाधारण महिला आहे, हा गांधीनगरचा वॉर्ड लक्षात घ्या, ह्या सौ आसावरी महेश खेडेकर. आणि प्रभाग क्रमांक 17 चाफे गल्ली गांधीनगर ही सर्वसाधारण महिला उमेदवार आहेत, या आमच्या प्राध्यापक पूनम किरण लिचम. असे 1 ते 17 प्रभागाप्रमाणे असणारे आमचे हे अधिकृत या प्राध्यापक आहेत. हे अधिकृत उमेदवार सगळे सुशिक्षित आणि अनुभवी उमेदवार बऱ्यापैकी आम्ही निवडायच्या आघाडीच्या वतीनं प्रयत्न केला आहे. कुठेही आघाडीमध्ये आमच्याकडं काही धुसफूस किंवा हे कुठल्याही उमेदवारांची किंवा हे कोणतीही नाही आहे. सगळ्यांची समजूत काढण्यास या आघाडीचे प्रमुख अशोकांना त्याच्यामध्ये बरेचसे.
पुढे जाणार. आणि एकंदरीत 17 वॉर्डातले जर तुम्हाला उमेदवार बघितला तर आजच मला खात्री आहे, विरोधक जवळपास पण येणार नाही. एवढ्या चांगल्या मतानं आमचे सर्व 17च्या 17 सीटा निवडून येतील. आता प्रत्येकाची तुम्ही थोडंसं त्यांना बघितलं आणि काम करण्याची पद्धत जी आहे आमची ती वेगळ्या पद्धतीनं आहे. आणि योगायोगानं सत्ता केंद्रात आम्ही आहे, राज्यात आम्ही आहे, जिल्ह्यात आम्ही आहे आणि आता तालुक्यात किंवा आजरा शहरात आम्हीच असणार लक्षात ठेवा. दुसरं कोणी जवळपास देखील येणार नाही याची खात्री मला आहे. कारण मी काम करत असताना मी अनेकांना बघत असतो, आमच्यासमोर उभारणारे कुठलाही उमेदवार असू दे, माझ्या नगराध्यक्षासाठी असू दे किंवा चाच्याच्या विरोधात असू दे, या मॅडमच्या विरोधात असू दे, उमेदवार बघा त्यांचे आणि आमचे बघा. आमचे उमेदवार काम करणारेच दिसतील आणि आमच्यासोबत असणारे दिसतील. त्यामुळं आजरा शहराचा कायापालट कशा पद्धतीनं करायचं हे आम्ही सर्वजण बसून एक चांगला मॅप आराखडा तयार करू आणि त्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ. ठीक आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.